नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला आज गुरुवारची पूजा झाली आणि मला पटकन आवरून हे ना दवाखान्यात जायचं होतं. दवाखान्यात आली मी, माझे हे ना दात दुखत होते. त्या दिवशी हे ना दवाखान्यात आलेली होती, तर त्यांनी रूट कॅनल करायला सांगितलं आहे. तर त्या दिवशी साफ करून त्याच्यामध्ये सिमेंट भरलेलं होतं. तर आज परत ते रूट कॅनल करून काय नस का काय भरणार होते ते आज आज नस भरायला बोलवलं होतं. तर चला मॅडम आल्या, आता आम्ही वा वाट बघत होतो. तर मॅडम आल्या. मग आता माझ्या दातांचं नस भरायचं काम झालं, खूप त्रास झाला मला. थंडी वाजून आली, घरी आली मी, परत स्वेटर वगैरे घालून घेतलं. मला आहे ना नुसती थंडी वाजत होती, त्रास होत होता. मग नंतर आहे ना मी उपास सोडण्यासाठी पपई ते म्हटलं थोडं खाऊन घेते.
बघा सगळे कामं आवरून आता झाली, कपडे धुतले.
आणि पूर्ण भांडे राहिलेले होते, धुणं राहिलेलं होतं.
ताऊला वेळच नव्हता, ताऊ घरी आले लगे क्लास करून लगेच कॉलेजला गेली, तर तिला वेळच नव्हता.
लवकरच बोलवलं होतं त्यांनी सकाळी दहा वाजता आणि आज थोडा मला उशीरच झालेला होता.
मी सकाळी घाई घाई साडे दहालाच स्वयंपाक वगैरे करून चालला गेली होती, पूजा वगैरे मांडली, पोथी वाचायची राहिली.
तर मी पटापट नंतर भांडे घासले. तिथून आल्यावर ते एक गोळी घेतलेली होती, त्यामुळे काही ठणकत नव्हतं.
संध्याकाळी तिथून आल्यावर वाचेल.
मग पटक्यात भांडे घासले, धुणं धुतलं आणि थोडीशी फराळ केली आणि लगेच आम्ही गेलो आता पटक्यात आवरून खेडगावला.
सगळी कामं आवरून घेतली. म्हटलं चला ते तर पाण्याचं पण अर्जंट आहे, ते पाहून घेऊ आणि मग ते काम होऊन जाईल असं म्हणून मी आता चालली तर चला भेटू पुढं, नंतर बोलते तुमच्याशी.
म्हटलं चला पटापटा आवरून ये ना. मुलं पण म्हणजे आज ताऊला पण वेळ नव्हता, ताऊच आवरून घेते भांडे वगैरे धुणं, पण ती पण क्लासवरून आली आणि ती पण लगेच कॉलेजला गेली, तिला वेळच नव्हता.
चला तर मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते. तर चला
मग ती पण चालली गेलेली होती. मग आम्ही खेडगावला गेलो. खेडगावला मी काही मोबाईल घेऊन गेली नव्हती, मुलं घरी होती म्हणून घरीच टाकून गेलेली होती. मग तिथंच आम्हाला संध्याकाळ साडेपाच वाजून गेले गेले घरी यायला. मी पोथी वगैरे काही वाचलेली नव्हती आज. मग तिथून आल्यावर पोथी वाचायला घेतली. म्हटलं चला पाठ मांडून गेलेली होती, पण पोथी वाचायला वेळच नव्हता. सकाळी दवाखान्यात गेली, तिथून आली. म्हटलं चला ते माझ्या मोठ्या सासऱ्यांना बरं नाही ना, तर तिथं बघायला गेलो. मग मग नंतर मला संध्याकाळ झाली, म्हटलं पाठ वाचायला बसलेली मी आता. आणि पा मला थोडं म्हटलं चला पाठ वाचून घेते, नंतर मग आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. मला आज थोडं दात दुखत होतं, त्यांनी पातळ खायला सांगितलं. खिचडी पण दोन एक दिवसापासून खिचडी खिचडी पण कंटाळा येत होता. म्हटलं मग चला मस्त मेथी आणलेली होती यांनी, छान मस्त मेथीचं पाणी आणि भाकरी केल्या, म्हणजे मग काला मोडून आहे ना थोडं खाता येतं. नंतर मग त्यांनी मुळा मुळ्याची भाजी कर म्हणे, त्यांना एवढी आवडते मुळ्याची भाजी, तर खूप छान लागते. मुळा निवडून घेतला, मस्त त्याची पानं पानं काढायची आणि भाजी कढईमध्ये ते पानं येत ना चांगलं धुवून घ्यायचं दोन पाण्याने आणि दहा मिनटं चांगली वाफून घ्यायची.
आपली भाजी मस्त शिजली आणि तिला आहे ना चांगली दहा मिनटं शिजून घ्यायची, म्हणजे मग नंतर नुसती तेलामध्ये त्याच्यामध्ये कलसायचं टाकून.
तर बघा मी पानं पूर्ण वाफून घेतली आता आणि मस्त वाफवलेली राहिली ना, मग नंतर भाजी शिजायला एवढा वेळ नाही लागत.
तर मस्त झालेली. आता मी तिला पूर्ण असं पाणी काढून दाबून घेते छानशी,
त्या काड्या आणि ते पण टाकतो ना आपण, त्यासाठी तिला चांगलं दहा मिनटं वाफून घ्यावं लागते. नंतर मग हे ना आपण असं पूर्ण ती भाजी काढून घ्यायची चम्मचने बाहेर, म्हणजे ना.
पूर्ण पाणी काढून घ्यायचं.
<clears throat>
साहित्य बघा, कांदे दोन कांदे चिरून घेतले मस्त, थोडे जास्त घातले ना भारी लागते भाजी. कोथिंबीर घेतली, लसूण, शेंगदाण्याचं कुठे चटणी घेतली आणि हळद घेतली. आता जिरं ते फोडणी टाकायची. मस्त तेल टाकून घेतलं.
तेल टाकलं, तेल गरम झालं, आता टाकते मोहरी. मोहरी तडतडली का आता टाकते जिरं. जिरं तडतडलं की मग टाकते कांदे. मस्त कांदे होत आहे तोपर्यंत आपण आहे ना आता मस्त कांदे होऊ देते. आता कांदे चांगले झाले, आता टाकून देते मी लसूण. लसूण चांगले होत आहे तोपर्यंत हे बघा चटणी, शेंगदाण्याचं कूट आणि हळद आहे ना ते टाकून देते. हे बघा आपली भाजी मस्त झालेली आहे. कोरडी दाबून घेतलेली होती ना, आता अशी मोकळी मोकळी करून घ्यायची आणि ही भाजी टाकून द्यायची. शिजून बघा आपली भाजी थोडी होऊन जाते. त्यासाठी ना कांदे घालायचे, एवढी भारी लागते ना कांदे ते घालून. मस्त शेंगदाणे जाडसर कुटून टाकायचे, दाताखाली आले ना ते पण भारी लागतात. शेंगदाण्याचा कूट टाकायचा एवढा मोठा आणि मस्त कांदे टाकायचे, एवढी सारी कोथिंबीर टाकायची भरपूर. चांगले मिक्स मिक्स करून घ्यायची. दोन मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. आता टाकायचं नमक चवीनुसार आणि भाजी न शिजून कोरडी कमी होते त्या अंदाजाने नमक टाका तुमच्या चवीनुसार. चांगलं मिक्स करायची. आता दोन मिनिटं झाकण ठेवून देते. आता आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा मस्त छानशी अशी. त्याच्यातल्या त्याच्यात पाणी कोरडं झालं म्हणजे आपली भाजी तयार. तर बघा तर मस्त आपलं गरम गरम मेथीची भाजी, रवा आणि सॉरी आपली मुळ्याच्या पानांची भाजी, शिरा, मस्त भाकरी गरम गरम आणि मुळा. आणि आता आपण मेथीचं पाणी पण करून घेतलेलं आहे, तर म्हणून माझ्या तोंडात मेथीची भाजी आली. छानसं असं मस्त मेथीचं पाणी.
आता आपण उपवास सोडायला बसणार आहेत. साधा आणि सिंपल स्वयंपाक. संध्याकाळचं डाळ भात थोडा जड होतो, तर मी असा उपवास सोडायला थाळी करून घेते. तर कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आणि माझे खूप साधे आणि सिंपल स्वयंपाक होता. सध्या आहे ना मला दातांचा त्रास होतोय ना, त्यासाठी मला भाजी आणि भाकरी खायचं आहे, तर त्यासाठी मी असं स्वयंपाक करून घेते. एवढी छान लागते मुळ्यांच्या पानांची भाजी, तर खूप छान लागते. आमच्या घरी त्यांना पण खूप आवडतात, तर त्यासाठी ना भाजी खाण्यासाठी ते मुळा घेऊन येतात. खूप छान लागते. तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने, एवढी भारी लागते ना. आणि कशी झाली खाऊन तरी कधीतरी कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने केली बा भाजी कशी झाली. तर चला आता मी ना उपवास सोडायला बसते, देवांना दाखवून देते आणि आपले उपवास सोडायला बसते. अशा पद्धतीने भाजी करून बघा तुम्ही, एवढी भारी लागते ना मुळ्याच्या पानांची भाजी, तर खूप छान लागते. तर चला आजचा आता जेवायला बसतो आम्ही. तर चला देवांना दाखवून दिलेलं आहे, आता मी जेवायला बसते. अशा पद्धतीने उपवास सोडायचा असतो, सगळे मिळून एकत्र बसून जेवण करायचा. आणि आता आम्ही जेवण करून घेते. आजचा ब्लॉग इथंच थांबवते. तर चला.